कधी कधी गावातील राजकारण हे एवढं गुंतागुंतीचं आणि धोकादायक होतं की सामान्य माणसाच्या जीवावर बेततं. पिपळगाव, नागपूर जिल्ह्यातील एक छोटंसं पण राजकीय दृष्ट्या तापलेलं गाव. इथं सतरा जून दोन हजार पंचवीसच्या रात्री एक असा प्रकार घडला ज्याने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवली. बत्तीस वर्षांचा अतुल पाटील एक तरुण, तेजस्वी आणि सक्रिय ग्रामपंचायत सदस्य, पक्षाचा बिल्ला छातीवर लावून फिरणारा आणि गावाच्या विकासासाठी रात्रंदिवस धडपडणारा कार्यकर्ता. पण त्या रात्री त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आला आणि सगळं संपलं. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. खापरखेडा पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि काही तासांतच एका तरुणाला अटक केली. नाव हिमांशू कुंभलकर. तपासात समोर आलं की अतुलने हिमांशूकडून काही रक्कम उसने घेतली होती आणि या पैशाच्या वादातून हत्या झाली असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. पण ह्या नाट्याची सुरुवात इथून झाली नाही, तर जेव्हा दुसऱ्या दिवशी पोलिसांनी एका राजकीय व्यक्तीला अटक केली, सरपंच विष्णू कोकाडे. हो, काँग्रेसचा स्थानिक नेता आणि माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ मुक्ता कोकाडे यांचे पती. गावकरी सांगतात की अतुल आणि विष्णू यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून तणाव सुरू होता. ग्रामपंचायतच्या निधीच्या वाटपापासून ते गावातील पाण्याच्या टाकीच्या निविदेपर्यंत दोघांचं मतभेदात बदललेलं भांडण आता वैरात परिवर्तित झालं होतं. अशा वेळी जेव्हा राजकीय सत्ता आणि वैयक्तिक सूड यांची रेषा मिटते, तेव्हा फक्त गुन्हा उरतो आणि त्याचा बळी ठरतो एक माणूस जो कदाचित काही चुका करत असतो, पण मारण्यासाठी नव्हे, समजून घेण्यासाठी पात्र असतो. पोलिसांच्या तपासात आता प्रश्न निर्माण होतोय, हिमांशू फक्त प्यादं होतं का आणि खेळ खेळणारा राजकीय बादशहा दुसराच आहे का? गावक्यांच्या जबानीनुसार कोकाडे आणि गवई यांच्यातील वैमनस्य हे केवळ राजकारणापुरतं मर्यादित नव्हतं. काही लोक म्हणतात अतुलकडे कोकाटेंच्या एका खासगी प्रकल्पाचे पुरावे होते. काही जण म्हणतात अतुलच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे कोकाटेंची खुर्ची हलत होती. आणि काहींचं मत होतं ही फक्त पैशाची गोष्ट नव्हती, हे राजकीय साफसफाईचं ऑपरेशन होतं. कोकाटे आणि हिमांशू दोघांनाही न्यायालयात हजर करण्यात आलं. कोकाटेला एकोणीस जूनपर्यंत आणि हिमांशू एकवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तपास अधिकच खोल जात आहे आणि अजूनही पोलिसांना वाटते की हा प्रकार एकट्याने घडवला जाऊ शकत नाही. अतुल पाटील गेलाय, पण मागे ठेवून गेला आहे एक प्रश्न: गावातल्या विकासासाठी जीव ओतणारा कार्यकर्ता शत्रू कसा बनतो? आणि राजकारणात सत्ता, सूड आणि गुपित हे इतकं ठसठशीत का असतं? तुम्हाला काय वाटतं, अतुलच्या मृत्यूमागे खरी वजह काय होती? फक्त पैशाचा वाद की काहीतरी अधिक खोल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.
एक हकीकत जी अर्धवट सांगितली जाते आणि एक सत्य जे गुपित ठेवलं जातं. तुमचं मत काय? अतुलच्या हत्येमागचं खरं कारण काय असावं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच गुंतागुंतीच्या, धक्कादायक आणि विचार करायला लावणाऱ्या सत्यकथा जाणून घेण्यासाठी गुपित सत्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढची कथा कदाचित तुमच्या गावाचीही असू शकते.